नमस्कार, VASAI VIKAS LIVEमध्ये आपलं हार्दिक स्वागत. बावीस पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये रात्री दहा वाजेपर्यंत एकसष्ट टक्के अठरा पॉईंट मतदान झाल्याचं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं. हे मतदान अंदाजे असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. रात्री उशिरापर्यंत मतदार मतदान करत होते. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जे मतदार मतदान करण्यासाठी रांगेत आले होते त्यांना मतदान करण्याची परवानगी जिल्हा प्रशासनामार्फत देण्यात आल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. जिल्ह्यामध्ये मतदान अत्यंत शांततेत पार पडलं, कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं सांगण्यात आलं आहे. नालासोपारा बोईसर मतदारसंघातून एक लाख नऊ हजार नावं गायब झाल्याचं बविआचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर एक लाख त्रेपन्न बोगस मतदार नोंद झाल्याचं देखील त्यांनी आरोप केला आहे. पालघर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघानिहाय आकडेवारी पुढीलप्रमाणे आम्ही देत आहोत. एकशे अठ्ठावीस Dahanu sixty point sixty nine point पंधरा टक्के, एकशे एकोणतीस विक्रमगड एकाहत्तर पॉईंट दोन टक्के, एकशे तीस पालघर अडुसष्ट पॉईंट दोन टक्के, एकशे एकतीस बोईसर एकसष्ट टक्के, एकशे बत्तीस नालासोपारा पन्नास पॉईंट अकरा टक्के व एकशे तेहतीस वसई अठ्ठावन्न पॉईंट सतरा टक्के ही टक्केवारी रात्री दहापर्यंत असल्याचं जिल्हा प्रशासनामुळे अंदाजाने सांगण्यात येत आहे.
कित्येक वेळा असं दिसतं की मतदारांची गर्दी मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये म्हणजे पाच ते सहा या वेळामध्ये मतदान केंद्रावरती होत असते. याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना अतिशय स्पष्ट आहेत. सहा वाजेपर्यंत जे कुणी मतदान केंद्राच्या आवारामध्ये मतदानासाठीच्या रांगेत उभे असतील त्यातल्या प्रत्येक माणसाचं मतदान होईपर्यंत मतदान केंद्राचं कामकाज चालू राहील आणि सर्व वोटर्सचं, सर्व मतदारांचं मतदान पूर्ण झाल्याची खात्री झाल्यावरच मतदानाचं कामकाज थांबवण्यात येईल. त्यामुळे सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी सहा वाजेच्या आत आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचावं आणि गर्दी असल्यास रांगेत उभं राहावं. त्यांना मतदानाची निश्चित संधी मिळेल. मग कितीही उशीर होवो, मतदान नक्की करायला मिळेल.